नमस्कार मित्रांनो, कालच्या आपल्या पाचट व्यवस्थापनाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की एक शब्द आला होता Organic Carbon. पाचट व्यवस्थापनाने आपला जमिनीतला Organic Carbon वाढतो. हा Organic Carbon म्हणजे काय आणि याचं महत्त्व का आहे शेतीमध्ये, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार, मी Utkarsh Mane आपला या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि आज आपण पूर्णपणे सेंद्रिय कर्ब म्हणजेच Organic Carbon ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. सेंद्रिय कर्ब म्हणजेच जमिनीचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. Jaminichi supikta आणि उत्पादकता जी आहे ना, पूर्णपणे ह्या सेंद्रिय कर्बावरती अवलंबून असते. साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये समजून घ्यायचं झालं तर सेंद्रिय कर्ब हा आपला जमिनीचा "बँक बॅलन्स" आहे असं समजलं तरी चालेल. जेवढा जास्त तेवढं पीक चांगलं येणार, जोमदार येणार. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, सेंद्रिय कर्ब म्हणजे नक्की काय? तर सेंद्रिय कर्ब म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जे कुजलेले वनस्पतीचे अवशेष असतात. वनस्पती आपण हा शब्द जाणीवपूर्वक वापरलाय कारण फक्त पिकाचंच नाही तर आपल्या जमिनीमध्ये जे गवत काडी वगैरे उगवते त्याचे सर्व अवशेष, जनावरांचे कुजलेले शेणखत आणि सूक्ष्मजीवाणू यांच्यातून जो पदार्थ तयार होतो त्याला सेंद्रिय पदार्थ असं म्हणतो आपण. आणि या सेंद्रिय पदार्थामध्ये जो साचलेला कार्बन असतो तो आपला सेंद्रिय कर्ब झाला. आता हा किती प्रमाणात असला पाहिजे, म्हणजे याचं आपण मोजणार कसं हा, तर हा टक्केवारीमध्ये मोजतात. साधारणतः 0.5% कमी असेल तर तो आपण जमिनीमधला सेंद्रिय कर्ब हा कमी आहे असं समजतो. आणि जर त्याच ठिकाणी आपल्या 0.75 पर्यंत जर असेल तर साधारणतः मध्यम, आणि 75 ते 1% म्हणजे 0.75 ते 1% असेल तर तो आपण चांगला आहे असं समजतो. आणि ज्या जमिनीमधला सेंद्रिय कर्ब हा 1% जास्त आहे त्या जमिनी एकदम उत्तम असतात आणि या जमिनीमध्ये पीक एकदम जोमदारपणे येतं. तर आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा किती असला पाहिजे, कमीत कमी 0.75% एवढा तरी असला पाहिजे. आणि हे आपल्याला कुठून समजणार, तर आपण जो माती परीक्षणचा अहवाल काढतो त्याच्यामध्ये आपल्याला हा सेंद्रिय कर्ब किती आहे हे समजून येतं. आपल्या शेतीसाठी सेंद्रिय कर्ब का महत्त्वाचा आहे? सेंद्रिय कर्बानं काय होतं, तर सेंद्रिय कर्बानं आपली सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय होतं, सेंद्रिय कर्ब ज्या जमिनीमध्ये चांगला असेल तिथली जमीन ही तुम्हाला भुसभुशीत दिसणार, पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट, आपण पीक चांगलं आणायचं म्हटलं की काय करतो, खतं आणून टाकतो बाजारातून. पण हे जे रासायनिक खतं आपण जे आणून टाकतो त्याची उपलब्धता होते का नाही कोणाला माहिती. फक्त आपण टाकून दिले, समाधानासाठी आपलं झालं, आपण आणला खत टाकलं, पण ते पिकाला उपलब्ध झालंय का नाही माहिती आहे का आपल्याला? नाही माहिती. तर हा जर सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीमधला चांगला असेल तर हा सेंद्रिय कर्ब काय करतो, तुम्ही टाकलेली खतं जी आहेत ना ह्या सेंद्रिय कर्बाला चिटकून बसतात आणि हे मुळांना हळूहळू पुरवायचं काम हे सेंद्रिय कर्ब करतो. जर तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब कमी असेल तर तिथं मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी देखील कमी राहणार आणि तुम्ही टाकलेली खताचं लिचिंगची जी प्रोसेस आहे किंवा फिक्सेशनची प्रोसेस आहे ही जास्त प्रमाणामध्ये होणार, त्यामुळे तुम्ही टाकलेली खतं हे पिकाला उपलब्ध होणार नाहीत.
आता आणखीन एक याचं महत्त्वाचं काय काम आहे की सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीमध्ये असल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये पोकळी वगैरे चांगली निर्माण होते, ज्या कारणामुळे आपल्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती वाढते. म्हणजे साधारणतः ऊस सारख्या पिकामध्ये जर आपण पाहिलं तर पाणी दिल्यानंतर एखाद्या वेळेस जर आपल्याला पुढच्या पाण्यासाठी वेळ गेला त्या ठिकाणी पाण्याचा ताण बसणार आहे, बरोबर. पण या ठिकाणी जर आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला असेल आणि त्यामुळे आपल्या जमिनीची पाणी धरण्याची कॅपॅसिटी वाढल्यामुळे पाण्याचा ताण जो आहे तो आपल्या पिकाला जाणवणार देखील नाही आहे. आता हे सगळं झालं सेंद्रिय कर्ब काय आहे त्याची माहिती काय आपण ही पूर्ण घेतली, पण हा सेंद्रिय कर्ब वाढवायचा जमिनीमध्ये कसा? तर सेंद्रिय कर्ब हा फक्त आपल्याला एकमेव गोष्टीनं वाढणार आहे, जो म्हणजे आपल्या वनस्पतीचे म्हणजेच पिकाचे गवताचे अवशेष जमिनीमध्ये कुजणे सगळ्यात महत्त्वाचा. दुसरा शेणखताचा वापर, किंवा त्या ठिकाणी आपल्याला शेणखत उपलब्ध नसेल तर कारखान्याची प्रेसमड म्हणजेच मळी जी आहे त्याचा देखील आपण वापर करू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त करून आपल्याला पिकाचे अवशेष हे आपल्याला जमिनीमध्ये कुजवायचे आहेत. सर्रास आपल्याकडे सगळ्यात मोठी चूक होते ती लोक ऊसाचं पाचट हे जाळून टाकतात कारखान्याला गेल्यानंतर ऊस, पण असं न करता ह्याचंच आपण कुट्टी करून हे जमिनीमध्ये गाडलं पाहिजे, हे कुजवलं पाहिजे, ज्यामुळे आपला सेंद्रिय कर्ब वाढणार आहे. दुसरी गोष्ट, आपण शेणखताचा वापर करू शकतो किंवा जर शेणखत उपलब्ध नसेल तर आपण त्या ठिकाणी प्रेसमडचा म्हणजेच मळीचा वापर करू शकतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपण आपलं पीक गेल्यानंतर मोडून पिकाची ज्यावेळेस आपण नांगरट वगैरे करणार आहे त्यावेळेस आपण ताक किंवा ढेंचा असे हिरवळीचे खतं आपण पेरू शकतो आणि ती फुलोऱ्याच्या अवस्थेत ज्यावेळेस असतील त्यावेळेस आपण ते नांगरून जमिनीमध्ये गाडू शकतो, ज्यामुळे बायोमास हा भरपूर प्रमाणामध्ये जमिनीत गाडला जाईल आणि त्यामुळे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी मदत होते. आता ज्या क्षारपड जमिनी असतात, ज्याचा pH जास्त असतो किंवा आपण त्याला करली जमिनी असं म्हणतो, ज्याच्या ह्याच्यामध्ये आपलं पीक चांगलं येत नाही, याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं pH, हे देखील कमी करण्याचं काम आपल्याला सेंद्रिय कर्ब मदत करतो. कारण ज्यावेळेस पिकाचे अवशेष तिथं कुजतात त्यावेळेस तिथं ऑर्गॅनिक ॲसिड्स तयार होतात आणि हेच ऑर्गॅनिक ॲसिड्स आपल्याला जमिनीचा pH कमी करण्याचं काम करतात. जमिनीचा pH कमी झाल्यामुळे खताची उपलब्धता वाढते आणि खतं जास्त पिकाला उपलब्ध झाल्यामुळे, म्हणजे खतं म्हणजे त्याचे अन्नद्रव्याचे जे घटक आहेत आपण टाकलेले किंवा जमिनीमध्ये असलेले, हे पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे सुद्धा सेंद्रिय कर्बमुळे होतं. त्यामुळे आपल्याला अशा क्षारपड जमिनीमध्ये देखील चांगलं उत्पादन मिळतं. त्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जो आहे तो आहे तो सेंद्रिय कर्बचा. आपलं जर सेंद्रिय कर्ब चांगला असेल तर आपलं पीक देखील चांगलं येणार आहे. त्यामुळे इथून पुढे लक्षात ठेवा, आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्या जमिनीचा ज्यावेळेस आपण माती परीक्षणाचा अहवाल काढेल त्यावेळेस आपण एक गोष्ट पाहिली पाहिजे की आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे आणि तो आपण कसा वाढवला पाहिजे. धन्यवाद.